नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून अत्यंत दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करिता विचार सापडले वर्म, वक्रतुंड महाकाय नाद सोड नभा मेघांनी आक्रमिले यासारखी लोकप्रिय गाणी घरोघरी पोहोचवणारे प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतकार गायक पंडित प्रभाकर जनार्दन कारेकर यांचे बुधवारी रात्री वयाच्या ऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. मागील काही दिवसांपासून ते यकृताच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्या पश्चात तीन मुले, सुना, नातवंडे असा आप्त परिवार आहे. गोवा येथे एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये जन्मलेले पंडित कारेकर यांनी पंडित सुरेश हळदणकर, पंडित जितेंद्र अभिषेकी तसेच पंडित सी आर व्यास यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले. प्रभाकर यांचा आवाज ऐकून पंडित हळदणकर यांनी त्यांना जवळपास दहा वर्षे प्रशिक्षण दिले. त्यानंतर पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्याकडेही त्यांनी नऊ वर्ष तर पंडित सी आर व्यास यांच्याकडे गायनाचे शिक्षण घेतले. तीन वेगवेगळ्या शैलीत गाणाऱ्या गुरूंकडून संगीताचे शिक्षण घेत त्याला स्वतःच्या संगीत अभ्यास आणि रियाजाची जोड देत गायक म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी शैली विकसित केली. बाणेदार आणि धारदार आवाजाचा धनी म्हणून हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि मराठी नाट्यसंगीत त्यांची ओळख होती. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करिता विचार सापडले वर्म अशा अनेक गाण्यातून त्यांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे पंडित ज्येष्ठ गायक प्रभाकर कारेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.